तुम्हाला माहिती आहे, शेअर मार्केट हे दोन वेगवेगळ्या भागांमध्ये विभागलेलं आहे, Primary Market आणि Secondary Market. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Primary Market आणि सेकंडरी मार्केटमध्ये नेमका काय फरक आहे आणि या दोन्ही मार्केटमधून आपण कशा पद्धतीने पैसे कमवू शकतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, Primary Market म्हणजे काय की जेव्हा कुठलीही कंपनी पहिल्यांदा तिचे शेअर्स इश्यू करते, म्हणजेच पहिल्यांदा कंपनीला काय करायचं असतं, शेअर पब्लिकली विकायचे असते, तेव्हा ती कंपनी काय करते, IPO आणते आणि IPO through आपण काय करू शकतो, त्या कंपनीचे शेअर्स खरेदी करू शकतो. याला म्हणतात Primary Market. म्हणजे बघा, प्रायमरी मार्केटमध्ये व्यवहार कुणामध्ये होतो, कंपनीमध्ये आणि गुंतवणूकदारांमध्ये. ठीक आहे. आणि त्यानंतर काय होतं की जेव्हा IPO through ते एका गुंतवणूकदाराने शेअर्स खरेदी केलेले आहेत आणि त्याला जेव्हा ते पुन्हा विकायचे आहेत, मग लिस्टिंगनंतर जेव्हा तो IPO list होतो, मग लिस्ट झाल्यानंतर एक्सचेंजवरती त्या कंपनीचे शेअर्स आल्यानंतर मग तो व्यक्ती काय करतो, ते शेअर्स विकतो जर त्याला विकायचे असतील तर. आणि तिथून मग कोण घेतं, दुसरा गुंतवणूकदार घेतो. ठीक आहे. आणि ती जी काय खरेदी विक्री होते एक्सचेंजवरती त्याला म्हणतात Secondary Market. म्हणजे लक्षात आले, पहिल्यांदा जेव्हा IPO होतो त्यावेळेला खरेदी विक्रीचा जो व्यवहार होतो तो कुणामध्ये होतो, कंपनीमध्ये आणि गुंतवणूकदारांमध्ये. म्हणजे गुंतवणूकदारांकडून थेट पैसे कुणाला जातात, कंपनीला जातात, बरोबर. आणि तो जो व्यवहार आहे त्याला म्हणतात कोणत्या मार्केटमध्ये झालेला आहे, मग Primary Market मध्ये. आणि त्यानंतर जो दुसरा व्यवहार असेल, म्हणजे जे गुंतवणूकदार आहेत ज्यांनी IPO through पैसे गुंतवलेले आहेत त्यांना परत काय करायचे आहेत, ते शेअर्स विकायचे आहेत. मग त्यावेळेला ते काय करतात, एक्सचेंजवरती जेव्हा त्या कंपनीचे शेअर्स लिस्ट होतात, लिस्टिंगनंतर ते जेव्हा ते शेअर्स विकतात, मग ते घेणारे कोण असतं, दुसरे गुंतवणूकदार असतात, बरोबर. त्याला म्हणतात Secondary Market. बघा, मग दोघांमध्ये नेमका काय काय फरक आहे, तर सगळ्यात पहिला फरक हा आहे की प्रायमरी मार्केटमध्ये व्यवहार कंपनी आणि गुंतवणूकदारांमध्ये होतो, बरोबर. आणि सेकंडरी मार्केटमध्ये कुणामध्ये होतो, दोन्हीही गुंतवणूकदार असतात, बरोबर, त्यांच्यामध्ये व्यवहार होतो. आणि प्रायमरी मार्केटमध्ये जे अमाऊंट असेल, शेअरची किंमत असेल, ते कोण ठरवतो, कंपनी ठरवते, बरोबर. कंपनीनेच ठरवून दिलेला असतो प्राइस बँड, एवढ्या एवढ्या किमतीपासून तुम्ही एवढ्या किमतीपर्यंत काय करू शकता, शेअर खरेदी करू शकता, बरोबर. आणि त्याच पैशामध्ये आपण काय करतो, शेअर्स खरेदी करतो IPO through, बरोबर. पण सेकंडरी मार्केटमध्ये मात्र शेअरच्या प्राइजेस किंवा किमती हे कंपनी ठरवत नाही, बरोबर. त्याचबरोबर ते पैसेही डायरेक्टली कंपनीकडे जात नाही, तर तो व्यवहार जो आहे दोन गुंतवणूकदारांमध्ये होतो. आणि त्याच पद्धतीने शेअर्सच्या ज्या किमती आहे ह्या डिमांड आणि सप्लायवरती अवलंबून असतात. म्हणजे जशी जशी त्याची मागणी वाढते किंवा कमी होते तशा पद्धतीने त्याच्या किमती कमी जास्त होतात आणि त्याचा जो फायदा आहे तो त्या गुंतवणूकदारांना होतो.
ठीक आहे, म्हणजे लक्षात आली तुमच्या ही गोष्ट की Primary Market आणि सेकंडरी मार्केटमधला जो फरक आहे तो. तर बघा, प्रायमरी मार्केटमध्ये आपण IPOला अप्लाय करून काय करू शकतो? लिस्टिंग गेन, म्हणजे 2-4 दिवसामध्ये किंवा अर्धा दिवसामध्येही आपण पैसे कमवू शकतो. IPOला अप्लाय करायचा आणि तो जर अलॉट झाला आपल्याला तर आपल्याला कमी दिवसामध्ये त्याचा फायदा घेता येतो, बरोबर. लिस्टिंग नंतर ते शेअर्स विकायचे, असेही बरेच जण करतात. आणि जर हवं असेल तर आपण त्याला लॉंग टर्मला काय करू शकतो, होल्ड पण करू शकतो. आणि सेकंडरी मार्केटमध्ये तर अगदी सोपं आहे, आपण रोजच्या रोज व्यवहार करू शकतो, खरेदी आणि विक्री. ठीक आहे, मार्केट टायमिंगमध्ये. तर बघा, दोन्हीमधूनही आपल्याला पैसे कमवता येतात, पण प्रायमरी मार्केटमध्ये प्रोसेस खूप वेगळी आहे. IPOला अप्लाय कसं करावं लागतं त्याची पद्धत वेगळी आहे. त्याचबरोबर प्रत्येकाला त्याचा फायदा घेता येईलच असं नाही आहे, कारण की अप्लाय केलं म्हणजेच शेअर अलॉट होतील असं नाही आहे. तर ह्या सगळ्यांची माहिती जर तुम्हाला नसेल ना, तर मी IPOवरती एक इन डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तो व्हिडिओ एकदा चेक करा. IPO संबंधीचे म्हणजेच प्रायमरी मार्केटचे सगळे डाऊट्स तुमचे क्लिअर होते. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं की दोघांमध्ये नेमका काय फरक आहे आणि I hope ते तुम्हाला पॉईंट सगळे क्लिअर झाले असतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.